नमस्कार मंडळी, मी यश आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आणखीन एका कोकणातल्या व्हिडिओमधून. आज भरपूर असा पाऊस पडतोय बऱ्याच दिवसांत आणि आम्ही मासे पकडायला, तर चला जाऊया. हा इकडे देऊ आहे, इकडे जाळी लावलेली आहे. वरती जो मासा गेलाय त्याच्यात येणार आहे. देऊ काय भेटतंय काय?
आता इथं जाऊन शोधूया त्याच्यात जाऊन. शाळेला सुट्टी आहे, पाऊस जास्त पडतोय.
होय मस्त. इकडे बघा कारलीच्या वेलीनी तयार झाल्या. निको चल खालती जाऊया, खालच्या जालीत. खरं तर रात्री मासे बरेच चालले पण पाणी जास्त असल्यामुळे काय भेटले नाही. तर आता पाणी कमी झालंय ना, तर खाली उतरतायत. हा हे बघा इकडे पकडला ना, इकडे आण, दाखव दाखव, येतोय आतमध्ये. खाली भेटले आता काय, आता काय
चार गावले. अस्सल अस्सल
अस्सल मला दाखव, पिशवी कर ना.
अबघ
हा अस्सल आहे. अरे मला पण आता भेटला, रितेशला गेलो तेव्हा. जाड आहे कारबाटल्याच्या रोडला.
अबघ.
हा नाही रे सुट्टी आज, आज आज काय गाडी नाही मग सुट्टी नाही. इकडे पण जाली लावलेली आहे. हे निको, हे निको, चला आता आतमध्ये बघूया. मासेमारी जोरात सुरू आहे. हे बघ अरे निको, अरे इकडे बघ किती आहेत. हे ह्याच्या ह्याच्यात ह्याच्यात लाव, ह्याच्यात किती कर. हा बघ किती आहेत.
कुठं दिसत नाही.
अरे बरेच. हे बघ हे बघ हे बघ इकडनं
पाणी पाणी हे कर ना, जाईल ना.
इकडं मासेमारी सुरू आहे जोरात. हा इकडं पण पकडलेलं आहे.
हा इथे तीन गावले यश, बघ तीन गावले.
हा अरे काय हा मळ्याचा मासा आहे बघा.
दो अजून हा एक आहे, हा एक आहे.
एवढा मला कारबाटल्या भेटला, ह्याच्याशी जरा मोठा होता. हो जब अरे ते बघ कोंबड्या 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 संपवतात तिकडं.
बरं ते बस झाली. कोंबड्या संपत आता काय करायचं त्याला, इथं नाही तिथे.
तीन कोणाची आणली?
पार्थ गेलाय खाली, पार्थ खाली गेलाय ना.
माहिती काय
आधी माहित असतं आम्ही सकाळीच नेली असती.
पाऊस जोरात सुरू झालाय. इकडे नाचणी लावलेस.
या गावतातले, या गावतात
अरे खालती तिथं किती आहे त्या त्या ह्याच्यात. चल तिकडे जाऊ.
घे ना.
गावतातले.
इन पकडतेस का? इन नेवची काय?
या मसलांडीतच आहे.
हो की हो की
आबा आला,
हो की, उचल उचल इन.
हा उचल उचल येईन.
अरे
कुणी येईन उचल आहे ना माप.
तो गेला, तो गेला, आला परत, आला परत.
हो बाय, असं काय करतो, आला परत गेला परत.
पिचके आहेत ह्या,
हे उचल उचल तरी उचल.
उचल ना.
हा काढ
काय
पिचलांडी आहे, पिचलांडी.
पिचलांडी हे. हा
ते थांब, आम्ही
तिथं मस्त मग
ए गेले.
त्या ह्याच्यातनं ढोवातनं हलवतो. हे बघ
मध्ये नाही
हे तिकडे चल त्या ढोवात, इथे निको.
ह्यात नाही चाललेस काय?
सकाळी किती नेलं सगळी?
अरे नाही रे,
पारची सोय केलीस आज, पण पारची सोय केलीस. मुंबईवरून आलाय खास, तर आता भेटले नाही मासे.
कोण काय खातोय काय तो त्याला खातो.
काय मग खायत नाही, मग काय करतो? छे, मग काय बरोबर नाही.
अरे त्याच्यात नसेल, इकडनं आणि आई बा आली.
बघ
हा शबाश.
तो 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 हात टाक ना.
पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे.
अरे नाही मासा होता.
अरे पिचकी आहे म्हणजे ते पाणी तिथं काय पिचकी ते तुला. हे इकडे आहे निखिल, इकडं. हा बाबा बाबा इकडे इकडे बघ, जाते बघ. बराच चाललाय रे रात्री येड्यासारखी.
हे पिचके आहेत रे.
पिचकी आहे तिकडं, तिथं मळे आहेत रे, तिथं मळे आहेत.
घ्या त्या पण
चल तिथं चल, तिथं मळे आहेत.
इथनं असत नाही ना, रेंजमध्ये बोलत नाही.
मी वर हाकलवूया काय?
हे खालती आकलं मी याला, खालती.
खालती कसं हाकलवणार?
मग वरती तरी कसं येणार आहेत?
अरे वर चालला ना की तिथून हाकलवायचा,
पकड जरा,
वर नाही चालणार, तिथून काय कुठून तरी पाणी हे कर ना.
तिथून पॅक
असल ती घूड होती नाही तर कुठे तरी. हा ना ना असं कर.
पकड पकड
हा अरे पकड.
पकड.
आ वलगण
गोटू
हाय, हा मोठा आहे, हा मोठा आहे जरा.
बाबा.
हे तुझ्या आईचा मीस हो.
ए
टाक टाक. जो अस्सल मासे भेटले तर मगाची कुठं आहेत?
इथं सोडू काय पाणी?
मगाशी येऊन बराच भेटला. हा शबाश.
पिचलांड्या.
पिचलांड्या भेटतात, पिचलांड्या इकडं आता जोरात. नंतर बांधणार जाऊन येऊया.
मी आता नवीन युट्यूब चॅनल खोलणार आहे.
आला मेला आलो.
ठीक आहे आता माझी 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 मला.
हा
अरे आल्या आल्या आल्या, बघ किती आल्या, तीन पिचक्या आल्या.
टाक प्लॅस्टिक का.
हा मळे पण आहेत, पण ह्या पिचक्या भेटतात.
मले पण हाय. पिचलांड्या कमिंग सून,
चार चार.
कमिंग सून.
ह्या काढ, ह्या काढ दोन.
कशा काढणार? काटे बिटे कसं
आज तर दावतच झाली रे. बरेच दिवसांनी पाऊस पडला ना, बरेच दिवसात पाऊस पडला म्हणून
अरे उलटा कर, उलटा कर.
ए इकडनं अजून एक पूर्ण घे ना अशी.
करताय. थांब घेतो.
गेला गेला, पकड.
आल्या आल्या आल्या. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. उलटा कर, उलटा कर.
थांब इकडनं पास.
इकडं इकडनं या, इकडनं.
नाही नाही नाही,
पिचलांड्या कमिंग सून.
तिकडे बागत जाऊया परत. ये
बागत जाऊया.
हे या इथं इथं मी हरल्यात नाही एकदा नाही याला.
काय काय
नाही काय नाही.
हे हरल्यात नाही याला.
काय भेटलं?
हरल्याला लावतो, हरल्याला लावतो इथं इथं.
तिकडनं तिकडनं वरनं वरनं मेल्या.
बोलायचा बांधील के बांधील के. अरे लाव सरळ लाव, हाय तिकडं.
वाकडी लाव थोडी वाकडी.
इकडनं न्यायला देऊ वरनं दे. बांधील के.
बघ आली काय?
टा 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 टा.
नाही.
काय नाही इथं नाही काय, तिकडच तिकडच घे ना वरनं आता घे.
काय नाही.
मुशीकडे जाऊया आता, मुशीकडे जाऊया तिकडे बांधण्या.
कुठं जाऊया?
हे निकू बांधण्याकडे जाऊया आता. ते बांधण्याकडे वरती मुशी बघूया. हा
इथे बघ ना आतमध्ये, इथे बघ.
अरे हिंदनी हिंद ना हे कोंबड्या आहेत रे, त्या खावला नाही.
कोंबड्या मेला निकूच्या जायत त्या निकू सारख्या. हे तो बघ गेला गेला, चल सोडला ना त्यानं. बाकी सोडलेस की आहेत?
लावा यश.
दोन गेले रे,
कुठं गेले?
वरती गेले.
वरती गेले मग सोड,
आणि अजून शब्द यश लावते सरळ. थांब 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 तशी
भेटले मासे भेटले अजून मगाशी नेलेले.
अजून भेटतील
हो हा निकू वाट भाऊ, मला निकू बोलला.
मला.
आता मुशीवर बांधणार बघ, भाकऱ्या येतोय. खा खा रमस
येतोयस काय?
याला 7च्या गाडीन गेला होता.
रमस. <laughs> कॉलेज करतोय. सांग पाऊस पडतोय आणि कशाला जायचं काय समजत नाही.
ए बागात येतोयस काय?
चला आता जाऊया बागेमध्ये मासे पकडायला. बांधणार थोडं बघूया काय चढलेत काय मासे.
बागात किंवा तिकडे जाऊया. हिरोकुंडी जाऊया काय?
नाही
हिरकोंडीकडे आणे आणि असेल रे, गाणे आणि ते पकडत असतील, आणे आणि असतील.
जाऊया जाऊया. कुठं कोण नसतील.
असतील गेले. सकाळी बघितलं मी त्याला हाफ पॅन्ट वर.
हा आपण बागेकडे जाऊया किंवा मुशी अडाली बघूया, नाही बागेकडे जाऊया.
ते शिंकुंडीकडे पण
हा शिंकोंडीकडे जाऊया, तिथे भेटतील.
हा वरती जाऊया.
शिंकोंडीकडे जाऊया आणि बांधण्यावर पहिलं बघून शिंकोंडीवर.
दे
चलो बांधेल के.
त्याला घे, त्याला घे.
हा या इकडं भाकऱ्या रमसतोय,
मला दे.
काय
रमस रमस.
मला रेनकोट.
तू आला. चल जाऊया आता वरच्या झाले.
चला आता निघालेला आहे. आता इथली जाळ्यात बघूया आहे का,
एक आहे, एक आहे.
आहे काय. जो आज जो दावत आहे.
कोकणचा दावा आहे का? सुपला शॉट.
सुपला शॉट सूर्या भाई. निखिल मगाची उडाय दाखवाय पाहिजे होते. मगाशी आपण किती केली होती फिशिंग.
हा काय हा बघ झाला सीन बघ काय आला आपला.
Nature of Konkan.
<laughs> पाऊस आहे त्याच्यामुळे सर्व जे गाव आहे ते जबरदस्त झालंय. निसर्गरम्य वातावरण शृंगारपूर.
चलो कोकणचा दावा आहे का?
हा
या बा समोर बघ.
ए बाबा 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 बाबा, झाले टाक झाले टाक झाले टाक, वरनं मेलास.
वरण ठेव चेपून.
पकड पिशव्या.
हाय त्याच्यात ठेव.
रा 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 रा.
इकडे बघूया आपण.
कोकणचा दावा आहे कोण?
हा बऱ्याच दिवसांनी हे चाललंय. हे कसं आलंय माहितीये का निखिल, म्हणून मी तुला बोलवतो पालना नको काढू. ऊन पडलेलं ना रे हेडे. आधी इथं मासा चढायचा पण आता ते चढत नाही. परवा चढलेला देऊची मूस आहे खाली, पण आता ते पाणी लगेच लागतं. काय बोलतं देऊ?
अरे ते वाहूनच पाळणा गेला त्या दिवशी, लॉस मध्ये गेलो.
हे आमची शाखा वाडीची. हो किती गावले किती मासे? काय नाही बोलता या मळीत मळीत मासा चढतोय.
मासा चढतोय. त्यांना काय भेटले नसेल तुम्हाला वाटतं?
हा काय ते पालण्यात आमच्या पण नव्हते काय पाणी
आईसोबत नाही माझा पाण्यात एक पण नाही माझा चढलेला. मलकणी चढलाय,
हा, हिरखुंडीवर कोण गेलंय काय?
मलकंडीत चाललाय मासा.
जाऊन आलो, काय नाही तिकडे,
अनिकेतदानी भेटले का? अनिकेतदा
काय नाही माझं सांगतो नाही. सकाळी आम्ही जाऊन आलो, काय नाही चढलेला माझा.
पालण्यात आमच्या पण नव्हते.
इकडे माझा चढलेलाच नाही, त्या नदीला चढला.
त्या तिकडं आता जाता बघू, शंकोंडीवर जाता.
वाघुर मला कोण
हा हा मोठा आहे पाणी रे, तरी इकडं पाणी नाही.
काय तिकडं गेले?
येड्या फणसवण्याच्या नदीला गेलेलं ना, अरे पूर्ण पुलाला खाली लागलेलं पाणी.
गाडी कुठं अटकली ती?
गाडी खालती झाड पले काय गुरांना सोडायचं. हा हे अरे मासे मलकंडीत पालण्यात कायच नाही, कोणाच्याच नाही काय.
गाडी घे.
हे देऊ गाडी काय.
हे त्याचा झोगला पण घे.
हा बघा इथून मासा वरती जातोय. तिथं आपल्या काहीतरी करा. इथं आधी नाही रे काय करून शकत.
हे बघ हे बघ.
हे तिथं तिथं चल, तिथं चल, थोडं थोडं हलतंय इथं. या लाव लाव, हे त्या मेन याला लाव, मेन याला लाव. लावलीस? हा इकडून आली.
इकडे बघा, इकडे कोईन पण लावलेली आहे.
बघूया काय.
कोयनीत नंतर बघूया, नंतर एकदाच काढूया मोठा फेरा.
अरे उलटी लावायला पाहिजे होती.
नाही नाही, उलटी नाही. मासा काय, मासा इथला वरती खाली नाही येणार
वरनं एखादा आला तर
वर जायला माझ्या बघ जा, माझ्या जा बघ.
आहे. बाई पाळण्यात जा वरच्या बघून ये. आपण इथल्या बघूया. इथं मग पाळण्याला सकाळी भेटले, थोडेसे भेटले. पाळण्याला एवढा काय नाही चढत आहे, काही समजत नाही.
काय
बघून येतो. दोन आहेत रे, दोन आहेत, दोन आहेत.
हा येत जा खालती.
कधी आताच लावायच ना?
हा मग
हा आता गेला की काय?
कोण?
बा
हा
हे हाय
एक चितलांडी आहे मित्रांनो. चला आता.
खाली डीप नाही गेला ना, खाली लय खोपलान.
होय काय काय रे
हाय मळे.
भेटले त्याला, दोन भेटले.